कर्म आणि भाग्य, आपण जे करतो त्याचा जीवनावर परिणाम नेमका काय होतो? मनुष्याच्या जीवनात कर्म आणि भाग्य ही दोन शब्द नेहमी चर्चेत असतात. बरेच जण आपलं यश अपयश नशिबावर ढकलतात, तर काही जण म्हणतात की माणसाचं भविष्य त्याच्या कर्मावर ठरतं. खरं पाहिलं तर कर्म आणि भाग्य हे परस्परांना पूरक आहेत. जेव्हा माणूस चांगली कर्म करतो तेव्हा भाग्याची दारे आपोआप उघडतात, पण जेव्हा तो निष्क्रिय राहतो तेव्हा नशिबाला सुद्धा त्याचं रक्षण करता येत नाही. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी स्पष्टपणे सांगितलंय की कर्म कर, फळाची चिंता करू नकोस. यामागचा अर्थ असा की आपली जबाबदारी म्हणजे योग्य वेळी योग्य कृती करणं. फळ मिळणं हे आपल्या हातात नसतं, पण प्रयत्न करणं हे आपल्यावर अवलंबून असतं ना. एखादा शेतकरी शेती करतो, बी पेरतो, पाणी घालतो, खत देतो, पण पीक येईल का नाही हे पावसावर आणि नैसर्गिक परिस्थितीवर अवलंबून असतं. तरीही तो शेती करणं थांबवत नाही, कारण त्याला माहिती आहे मेहनत केल्याशिवाय परिणाम मिळणार नाही. कर्माच्या बळावर माणूस भाग्य बदलू शकतो. उदाहरणार्थ, एखाद्याला गरीब घरात जन्म मिळाला असेल तर ते त्याचं भाग्य आहे, पण मेहनत, शिक्षण, प्रामाणिकपणा आणि चिकाटी यांच्या आधारावर तो आपलं जीवन घडवू शकतो. इतिहासात असे अनेक उद्योजक, नेते, संत झाले ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीत जन्म घेतला आहे, पण आपल्या कर्माच्या जोरावर जग बदललं. तसंच वाईट कर्माचे परिणाम आयुष्यात भोगावे लागतात. जर एखादा माणूस सतत खोटं बोलेल, फसवणूक करेल, इतरांचं नुकसान करेल तर सुरुवातीला तो यशस्वी दिसेल, पण शेवटी त्याचं पतन नक्कीच होतं. कारण कर्माचं चक्र कधीच थांबत नाही. आपण जे करतो, जे पेरतो तेच कधीतरी आपल्याकडे परत येतं. आणि म्हणूनच म्हणतात, जसं कराल तसं भराल. भाग्य ही गोष्ट अशी आहे, पण ती फक्त तेव्हाच कार्य करते जेव्हा आपण प्रयत्न करतो. नदीसमोर उभं राहून मला दुसऱ्या तीराला जायचं आहे असं म्हणणं निरुपयोगी आहे. होडी बनवून वल्ह मारलं तेव्हाच आपण तीराला पोहोचतो. म्हणजेच अगदी तसंच भाग्य आपल्याला संधी देतं, पण ती संधी पकडणं हे आपल्या कर्मावर अवलंबून आहे. आणि म्हणूनच जीवनात नेहमी प्रामाणिक, धाडसी, सकारात्मक कर्म करण्याची गरज आहे. भाग्यावर बस बसून राहणं, अवलंबून राहणं म्हणजे स्थिर पाण्यात उभं राहणं म्हणजे, पण कर्म करत राहिलं तर मात्र नशिबाला सुद्धा वाकावं लागतं. शेवटी माणसाचं भविष्य हे त्याच्या हातात आहे, कारण भाग्य बदलण्याची गुरुकिल्ली त्याच्याच कर्मात दडलेली आहे.